बातमी Nashik मधून. Nashik शिक्षक मतदारसंघात नवी घडामोड घडलेली आहे. बेपत्ता अपक्ष उमेदवारांची निवडणुकीतून माघार या उमेदवारांनी घेतलेली आहे. किशोर दराडे यांनी निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. निवडणूक लढवणार नाही असं किशोर दराडे यांनी म्हटलंय. Nashik शिक्षक मतदारसंघात त्यामुळे नवी घडामोड घडतीये. बेपत्ता अपक्ष उमेदवारांनी या निवडणुकीतून माघार घेतली आहे. किशोर दराडे यांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. निवडणूक लढवणार नाही असं त्यांनी म्हटलंय.
त्यांच्याकडे काही तसे प्रूफ असेल त्यांनी सांगावे, प्रूफ काय आहे का?
त्यांनी सांगितलं.
आम्ही कशाला आम्ही कशाला कुठल्या उमेदवाराला घेऊन जाऊ, हे करू? आमचा उमेदवार मागच्या वेळेस सतरा दिवस सतरा दिवसामध्ये आमदार झालेला आहे आणि गेल्या सहा वर्षात त्याने एवढं चांगलं माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलेलं आहे. त्याच्यामुळे त्याला दुसऱ्या उमेदवार कुठे काय करतो त्याच्याशी काही संबंध येत नाहीये. आमचा विजय निश्चित आहे.
मग अर्ज का भरला होता?
अर्ज बी स्वइच्छेनेच भरला होता.
हम्म. तुम्ही दोन दिवस कुठे होते?
तो माझा वैयक्तिक प्रश्न आहे ना.
हा, नाही पण तुम्हाला गायब केलं होतं, तुमचं अपहरण झालं होतं असा.
नाही नाही, हे सगळं चुकीचं आहे, चुकीचं आहे.
हा.
आज पण शिंदे गटाचे सगळे पदाधिकारी आले तुम्हाला घ्यायला.
नाही नाही, कुठं कोणी?
कोण हे?
कुठं कोणी आमच्याकडे कोणी नाही.
माझे सासरे. कोण नाही.
स्वइच्छेचा प्रश्न आहे ना, लोकशाहीप्रमाणे भरला, लोकशाहीप्रमाणे काढला.
थांबा थांबा.
सासरे.